नमस्कार दोस्तांनो, गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. तुमच्या गुरूंबद्दल तुमची कृतज्ञता आणि तुम्ही एक गुरु म्हणून तुमच्याबद्दल असलेली तुमच्या शिष्यांची कृतज्ञता कायम राहो असे आपण सदिच्छा देऊया. हां, आता नेहमीचा विषय. तर मागच्या वेळेस आपण बघितलं होतं की आपल्या आजूबाजूच्या सॉलिड, लिक्विड, गॅस आणि इतर जे द्रव्य आहेत, साऊंड आणि हीट यांचा मानवाने कसा उपयोग करून घेतला. आता त्याच्या पुढची पायरी म्हणजे समजा एखादा त्यातला सॉलिड, लिक्विड आणि गॅस माझ्यासमोर आला अनोळखी, तर त्याचा अभ्यास मी कसा करणार? म्हणजे समजा एखादा पदार्थ माझ्यासमोर आला तर मी त्याचा अभ्यास कसा करणार? आता एक आपलं फेवरेट उदाहरण घेऊ. समजा तर माझ्याकडे एक असं काहीतरी कुरिअर आलं. हां, माझ्याकडे कुरिअर आलं आणि मी आता विचार करणार की बाबा, म्हणजे आता तुम्हीच ऑर्डर केलेलं कुरिअर आहे, पण समजा कुठल्या तरी मित्राने तुम्हाला गिफ्ट म्हणून पाठवलं आणि मग तुम्ही विचार करायला लागता की बाबा या बॉक्समध्ये काय आहे? हां, म्हणजे हा जो बॉक्स आहे याच्या या लांबी म्हणजे एक वीत लांबी की थोडी कमी असलेली रुंदी आणि एक 4 बोटं उंची असलेल्या या बॉक्समध्ये नक्की काय आहे, म्हणजे या बॉक्समध्ये काय आहे, या पदार्थामध्ये काय आहे. तर आपल्याकडे ही विचार करण्याची पद्धत फिजिक्समध्ये कशी शिकवली जाते तुम्हाला माहिती आहे? हां, तर म्हणजे न्यूटनच्याच काळापासून जो पदार्थ तुमच्या अभ्यासात त्याचा तुम्ही अभ्यास करताय, ज्याचा ॲनालिसिस करताय, फिजिकल ॲनालिसिस करताय, त्याला न्यूटनच्या काळात म्हणलं जायचं बॉडी. हां, किंवा जेम्स क्लार्क मॅक्सवेलच्या नी त्याला म्हणलं होतं अ सिस्टीम. तर सिस्टीम म्हणजे काय की त्याला काही विशिष्ट माप आहे, मोजण्यासारखं माप आहे, काही लांबी, रुंदी, उंची या अशा एखाद्या बॉक्समध्ये तुम्ही त्याला boundaries of a box you can keep that पदार्थ किंवा बॉडी. आता हा बॉक्स तुम्ही लहान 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 करत ॲटॉमिक स्केलला नेऊ शकता, अगदी अणु रेणू त्या लेवलला, आणि मोठा मोठा करत एखादा डोंगर, एखादा ग्रह पृथ्वीसारखा, किंवा एखादा तारा सूर्यासारखा, किंवा अनेक ताऱ्यांचा एखादा समुद्र एखाद्या समुद्र, ताऱ्यांचा समुद्र, अवकाशातला आकाशगंगा असेल किंवा पूर्ण विश्व, त्यालाही सामावणारा एखादा अतिप्रचंड मोठा बॉक्स, हा अदृश्य बॉक्स, अतिशय जे वाढला आणि लहान होणारा बॉक्स, त्याच्यामध्ये तुम्ही कुठला तरी जेव्हा कुठल्याही गोष्टीचा तुम्ही अभ्यास कराल तेव्हा त्या बॉक्सच्या मध्ये, अदृश्य बॉक्सच्या मध्ये तो तुम्हाला ठेवता आला पाहिजे. मग त्या बॉक्सच्या आतमध्ये जे काय असेल ते असेल internal to the box or internal to the body or internal to the system. समजा हा बॉक्स आहे, पुन्हा या बॉक्सच्या आतमध्ये जे काय आहे it is internal to the box किंवा पदार्थाच्या आतमध्ये जे काय आहे, हा, आणि ह्याच्या आजूबाजूचं पूर्ण विश्व म्हणजे अगदी कुठूनही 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 कुठेही ह्याच्या आजूबाजूचं जे विश्व आहे that is external to the पदार्थ or external to the body न्यूटनच्या भाषेत, किंवा external to the system that we have defined. एकदा का या सिस्टीमच्या बाउंड्रीज तुम्ही ठरवल्या की बाबा मला या वस्तूचा अभ्यास करायचा आहे किंवा या पदार्थाचा अभ्यास करायचा आहे, या सिस्टीमचा अभ्यास करायचा आहे फिजिकल ॲनालिसिसमध्ये, किंवा त्याच्या एखाद्या छोट्या भागाचा अभ्यास करायचा आहे. समजा आता आपल्याकडे एक क्रिकेटची बॅट आहे, तर बॅटच्या हँडलवर जर का किती तुम्ही शॉट मारताना फोर्स लावताय किंवा त्याचा अभ्यास करायचा आहे, तर फक्त हँडल हा झाला तुमचा पदार्थ. हां, तर फिजिकल ॲनालिसिसमध्ये एकदा तुम्ही ठरवलं की बाबा मला या बॉक्सचा अभ्यास करायचा आहे, तर एकदा तुम्ही तुमच्या बाउंड्रीज एकदा ठरवल्या की आता पुढची स्टेप येते की मग ह्या जो पदार्थ आहे या पदार्थामध्ये नक्की काय काय आहे. आता समजा हा आपला साधा बॉक्स आहे, हा बॉक्स आपण उघडला, हा एखादा बॉक्स आपल्याला माहीत नाही, आपण एखादं कुरिअर आलेलं उघडलं आणि काहीतरी त्यात आपला फेवरेट सॅनिटायझर आला आणि एखादं काहीतरी दुसरं काहीतरी एक पिशवी आली. तर आता नुसता रिकामा बॉक्स हा पण एक आपला पदार्थ होऊ शकतो की फक्त त्याचं कवर जे आहे this is our पदार्थ. मग त्याच्यामध्ये आता काय आहे की पुठ्ठा आहे, हां, मटेरियल पुठ्ठ्याचं जे आहे आणि त्याच्या आतमध्ये काय आहे, हवा आहे. So there is a solid and there is a gas inside which is air. आता त्याच्यामध्ये आता आपण म्हणलं की नाही, त्याच्या आतमध्ये जो सॅनिटायझर आहे, तर सॅनिटायझर एव्हरी वन नोज. तर आता ह्याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला? ही एक बाटली आहे, हां, त्या बाटलीचं बॉडी कशाची आहे? सॉलिडची आहे. याच्यामध्ये हे सॅनिटायझरचं लिक्विड आहे. हां, आणि हे काय? Empty space. Is it empty? No. त्याच्यामध्ये हवा म्हणजे एअर. म्हणजे या सॅनिटायझरची बाटली या पदार्थामध्ये काय आहे? सॉलिड, आतमध्ये जो एवढा राहिलेला लिक्विड आणि राहिलेली जी जागा आहे तिथे आहे गॅस. आता समजा आपण एखाद्या बासरीचा अभ्यास करतोय. आता बासरी वाजवणं किंवा एखादी पेटी याचा आपण अभ्यास करतोय आणि पेटी हा आपला पदार्थ आहे आणि ती वाजतीये, तर त्याचं सॉलिड, त्याचा जो बॉक्स आहे पेटीचा, त्याचा जो भाता वगैरे जे आहे आणि ती वाजतीये म्हणजे त्यातनं आवाज येतोय. मग काय आला तुमचा साऊंड, तो सुद्धा त्या ॲनालिसिसचा भाग आला. मग त्याच्यामध्ये सॉलिड आलं आणि साऊंड पण आलं. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही आता समजा एखादा पेटलेला गॅस आहे, पेटलेला समजा गॅसवर तुम्ही दूध ठेवलेलं आहे, तर खाली काय गॅसची सॉलिड म्हणजे जो ओव्हन किंवा काय जे काय त्याला तुम्ही म्हणता गॅसचा बर्नर, त्याचं सॉलिड आहे, त्याच्यावर गॅस पेटलेला आहे, हीट तिथं ती तयार होती, ती हीट आहे, त्याच्यावर पातेलं आहे दुधाचं, सॉलिड आहे, पुन्हा त्याच्यामध्ये दूध आहे which is a liquid. आणि आता दूध तापत तापत तापत, कोणाचं लक्ष नाही आहे बहुतेक, पण ते तापत आले आणि त्याच्यावर वाफा यायला लागलेत. So the vapour, water vapour, ती वॉटर वेपर पण आहे. आणि फस असं जेव्हा दूध उतू जाताना आवाज येतो तो साऊंडही आलाय. म्हणजे जेव्हा दूध उतू जात असतं आणि खाली गॅस पेटवलेला असतो तेव्हा तिथं काय असतं, बर्नरची हीट असते, गॅसचा सॉलिड असतो, दुधाचं लिक्विड असतं, तापत चाललेल्या दुधात निघालेली वाफ असते आणि जो आवाज येत असतो तोही असतो. म्हणजे उतू जाणारे दूध ही समजा आपण एक System Under Analysis घेतली तर त्याच्यामध्ये हे सॉलिड, लिक्विड, गॅस, हीट आणि दूध उतू जाण्याचा जो काय आवाज असतो थोडका आणि जो कोणालाच ऐकू येत नाही, तर ते पाचही द्रव्य आली. हां, आता समजा याचा अजून अभ्यास करायचा झाला की आता पाच एखाद्या गॅसवर एखाद्या रूममध्ये भिंतीपासून तो गॅस कुठं ठेवला आहे, तो दूध कुठं ठेवलं आहे, आता ह्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागतो. मग काय होतं की पाच मटेरियल द्रव्य झाली आणि आता ते कुठं ठेवलंय, तर एका भिंतीच्या खिडकीच्या समोर तो गॅस ठेवलाय. म्हणजे तुम्ही काय डिफाईन केलं की अरे त्याची जी स्पेस आहे ती इथून लेफ्टला आहे, इथून राईटला आहे, खिडकीच्या समोर आहे. So you defined a space. आणि आता दूध कधीही तापवायला ठेवलं होतं, So you define a time. तर कुठलेही फिजिकल गोष्टीचा जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली सॉलिड, लिक्विड्स वगैरे जे मटेरियल सेन्स ऑर्गनला लक्षात येणारे जे द्रव्य असतात ती तर असतातच. शिवाय ती कुठं ठेवली आहे, ती किती जागा व्याप्ती आहे, त्याचं माप काय आहे, ते त्याचा शेप कुठला आहे आणि तो कुठून कुठं ठेवला आहे, म्हणजे त्याची एक स्पेस डिफाईन केलेली असते आणि ते कधी ठेवलं आहे, कधी तिथं ठेवलं आहे, ही एक way of defining the time. किंवा दररोजच समजा आता दूध तुम्ही तिथं तापवायला ठेवत असाल तर दररोज सकाळी म्हणजे काय आली time in form of frequency, की दररोज सकाळी 7 वाजता मी दूध तापवायला ठेवतोय. म्हणजे फिजिकल ॲनालिसिस जेव्हा आपण स्टँडर्ड क्लासिकल पद्धतीने विचार करतो तेव्हा त्याच्यामध्ये सेन्स ऑर्गनला लक्षात येणारी सॉलिड, लिक्विड, गॅस, हीट आणि साऊंड ही द्रव्य तिथं येतात. शिवाय त्याच्याशी संबंधित एखादी ॲक्शन असेल किंवा नुसतं ते दूध ठेवणं तिथं किंवा दुधाची पिशवी फोडून ते ओतून त्यात ठेवणं एवढी जरी ॲक्शन तिथं जरी असेल तरीसुद्धा त्या बाबतीत तिथे कुठून तरी टाईम येतो, कारण टाईम डझंट चेंज हां असं म्हणलं जातं. आणि स्पेस अनलेस अँड अंटील तिथं भूकंप वगैरे झाला किंवा काही झालं अनफॉर्च्युनेटली, अदरवाईज जिथं तुम्ही दूध तापून ठेवलेलं आहे तिथंच ते राहणार आहे. So even the space doesn't change. आता हे टाईम आणि स्पेस हे काय तुमच्या सेन्स ऑर्गनला लक्षात येणाऱ्या गोष्टी नाही आहेत, पण फिजिकल ॲनालिसिस करत असताना या गोष्टीचा अभ्यास तुम्हाला करावा लागतो. आता क्लासिकल फिजिक्समध्ये ज्याचा विचार केला जात नाही, पण म्हणजे न्यूटोनियन फिजिक्समध्ये, पण नंतर नंतर फिजिक्सचा जसं जसा पुढं अभ्यास गेला, आईन्स्टाईन वगैरे लोक आली, तेव्हा म्हटलं की अरे त्यात ऑब्झर्वर पण असला पाहिजे. आता ऑब्झर्वर म्हणजे आता समजा तुम्ही आहात की तुम्हाला तुमच्या आईने सांगितलंय की अरे स्वयंपाकघरामध्ये दूध तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर लक्ष दे. सो you become observer की हो आई, मी तिथं तू दूध तापवत आणि मी बघत बसलो होतो आणि दूध छान पद्धतीने तापलं. हां, so it becomes a observer. म्हणजे तिथं कोणीतरी तुमचा सोल, आत्मा तो आला. आणि त्याच्यामध्ये ना आता हे काम कोण करतंय, म्हणजे कशा पद्धतीने. आता जेव्हा कुठल्याही ॲक्शन्स असतात, म्हणजे दूध तापवणं ही ॲक्शन असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कुठला तरी सजीव त्याच्यामध्ये पर्पजली इन्व्हॉल्व झालेले असता. म्हणजे आता क्रिकेट खेळतोय, विराट कोहली कडे कोणीतरी बॉल टाकला आणि विराट कोहलीनी तो त्याला शॉट मारला. So it is a purposeful action by a human being, soul, living being. तर लिव्हिंग बिंग जेव्हा या पद्धतीच्या ॲक्शन करत असतात तेव्हा ते काय असतं, कॉन्टॅक्ट फोर्स असतो. मुद्दामून काहीतरी चौका मारण्यासाठी, सिक्सर मारण्यासाठी, रन्स काढण्यासाठी, मॅच वाचवण्यासाठी, स्वतःचा काही सेंचुरी बनवण्यासाठी, अशा अनेक पर्पजनी त्या गोष्टी त्यांनी केलेल्या असतात. हां, कॉन्टॅक्ट फोर्सेस, पर्पजफुल ॲक्शन्स. पण जेव्हा आता पाऊस पडतोय, भूकंप येतोय, नदीला पूर येतोय, कुठंतरी समुद्रामध्ये लाटा येत आहेत, लाटांच्या धक्क्या सुनामी येते अनफॉर्च्युनेटली, आणि त्यातनं घराला, तिथले जी घरं आहेत त्यांना धडका बसत आहेत, घरं वाहून जात आहेत. So these are not purposeful action. हां, तर ती काय इनडायरेक्ट फोर्सेस आहेत. तर त्याच्यामध्ये आत्मा, मन वगैरे हे येत नाही. पण जेव्हा विराट कोहली क्रिकेट खेळतो तेव्हा तो असं बघतो की आता मला चौका मारायचा आहे, किंवा त्याला कळलं की हा बॉल सोपा टाकलेला आहे, आता मी याला इकडं टोलवणार. तर त्याचं मन, त्याचा आत्मा जो काय आहे, तर त्याचा काहीतरी एक हेतू आहे की हां आता मी याला असं मारतो, हे असं व्हायला पाहिजे. हेतू आत्म्याचा, सोल. त्याने तो मारला, पण नुसता मारला का, त्याने डोळ्याने बघितलं का? नाही. त्याच्या आत्म्याने त्याच्या बुद्धीला किंवा त्याचं जे मन आहे त्याला सांगितलं की चल आता बॅट उचल आणि बॅट अशा पद्धतीने ती फिरव, सो that ती बॅट त्या बॉलला अशी लागेल आणि मग बॉल त्या बॅटला असा धडकून असा कुठंतरी तो सीमारेषेपलीकडे जाईल किंवा काय होईल. म्हणजे काय झालं, विराट कोहलीची ॲक्शन किंवा विराट कोहलीचा एखादा शॉट क्रिकेटमधला, याचा आपल्याला अभ्यास ॲज अ फिजिकल सिस्टीम म्हणून करायचा झाला तर काय होणार, विराट कोहली हा एक त्याचा भाग झाला, लिव्हिंग बिंग झाला, त्याच्या हातामध्ये बॅट आहे, हां, बॅट ही काय सॉलिड झाली, त्यांनी हातामध्ये गच्च धरलेली आहे आणि बॅट काय सॉलिड आहे, आणि बॉल आला, बॉल त्या बॅटवर पडला आणि त्यांनी तो पर्पजफुली मारला. कधी मारला, मग तो कुठं उभा होता, ती एक स्पेस आली, त्यांनी कधी मारला, त्यांनी कसा स्नायू आपले वळवले आणि तो शॉट मारला, त्याचे इलास्टिक फोर्सेस त्याच्या स्नायूंचे त्यात आले, त्याच्या मनात, त्याच्या बुद्धीने, त्याच्या आत्म्यानी त्याच्या हाताला सांगितलं की असा मार, म्हणजे त्याचं मन तिथं कुठंतरी इन्व्हॉल्व्ह झालं आणि त्यांनी त्या मनाने त्याचं कार्य त्याच्या हाताकडून करून घेतलं आणि मग त्याच्या हाताने त्याच्या हातातल्या इलास्टिक फोर्स जो स्नायूंचा होता तो त्या बॅटला लागला, बॅटला मिळाला, मग बॅटनी त्या आलेल्या बॉलला तो फोर्स दिला आणि मग बॉलला त्या फोर्समुळे गती मिळाली आणि मग बॉल तो तिकडे गेला.
समजा असं प्रत्येक बॉलची कॉमेंट्री करायची झाली तर मॅच संपली तरी अजून एक 2 दिवस फिजिक्सच्या दृष्टीने कॉमेंट्री चालूच राहील. पण तुम्हाला लक्षात येण्याच्या दृष्टीने मी तुम्हाला आता असं सांगितलं की कुठल्याही फिजिकल ॲनालिसिससाठी, कुठल्याही गोष्टीचा ॲनालिसिस करण्यासाठी त्यातले आधी आपण सॉलिड, लिक्विड, गॅस आणि हीट आणि साऊंड यांचा, म्हणजे सेन्स ऑर्गनला लक्षात येणाऱ्या मटेरियल्सचा, मॅटर्सचा आपण विचार करतो. नंतर ते कुठे कधी घडलं, कसं घडलं, किती वेळा घडलं याच्या संदर्भात टाईमचा विचार करतो. कुठं घडलं, हां, म्हणजे त्याचे अक्षांश, रेखांश, कॉर्डिनेट्स, इकडं घडलं, जमिनीवर घडलं, पाताळात घडलं, चंद्रावर घडलं, या केसमध्ये स्पेसचा विचार करतो, टाईम अँड स्पेस. आणि जर का कुठल्या व्यक्तीने ते मुद्दाम केलं असेल तर तो व्यक्ती कोण, तो हेतू आणि त्यांनी त्याचं मन याचा विचार आपण करतो. तर अशा पद्धतीने पूर्ण फिजिकल ॲनालिसिसमध्ये जेव्हा क्लासिकल जेव्हा आपण विचार करत असतो तेव्हा फक्त सॉलिड, लिक्विड, गॅस, हीट आणि साऊंड यांचा विचार ॲज अ मटेरियल किंवा मॅटर म्हणून करतो. टाईम आणि स्पेस नॉन मॅटरचा विचार करतो. पण समजा तुम्ही एका आपल्या वैशेषिक दर्शन ह्याच्या दृष्टीने त्याचा विचार केला तर त्याच्यामध्ये मात्र तो हेतू कोणता आणि त्या मनाने ते कसं काम करून घेतलं, दोन नॉन मॅटरसुद्धा त्यात इन्व्हॉल्व्ह होतात. आणि अशा पद्धतीने कुठल्याही दिलेल्या घटनेचा, वस्तूचा, पदार्थाचा तुम्ही फिजिकल ॲनालिसिस किंवा फिजिक्सच्या दृष्टीने अभ्यास करू शकता. तर अशा पद्धतीने आपण तुमच्या आजूबाजूच्या कुठल्याही गोष्टीचा आपण अभ्यास करू शकतो. आणि ही झाली त्यात ह्या पहिल्या पायरीची चर्चा. पुढच्या पायरीच्या वेळेला एकदा का तुम्ही मॅटर डिफाईन केलं, नॉन मॅटर जे काय असेल, तर त्याच्या properties of matter and non matter यांचा कसा विचार करतो, याचा अभ्यास कसा करतो, याविषयी आपण बोलूया. धन्यवाद.